नमस्कार, Gaarwa Machines मध्ये आपलं स्वागत. आज आपण आलेलो आहोत इचलकरंजीमध्ये बाहुबली रसवंती या ठिकाणी. या ठिकाणी आपले कस्टमर आहेत ज्यांनी आपलं 1.5 HPचं 4 रोलरचं मशीन घेतलं होतं. गेल्या 3 वर्षापासून अत्यंत यशस्वीपणे ते आपला व्यवसाय या ठिकाणी करत आहेत. रस्त्याच्या कडेलाच त्यांची रसवंतीगृह आहे, ह्याच्या मागेच त्यांचं घर आहे. पती आणि पत्नी मिळून एवढ्याशा छोट्याशा जागेत आपला अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतात. हे आपलं 4 रोलरचं मशीन 3 वर्षापूर्वी घेतलेलं मशीन आहे, अजूनही कुठल्याही कंप्लेंटशिवाय चालू आहे. त्याचबरोबर आपलं गारवाचं घुंगरू मशीन आहे, ज्याने मार्केटिंग होत राहतं, लोकांना कळतं या ठिकाणी रसवंतीगृह आहे. आणि हे दोघं जोडपे अत्यंत हिरिरीने हा व्यवसाय करतात. पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत. ह्यांचं घर मागेच असल्यामुळे एक जोडधंदा म्हणून त्यांनी काकवीसुद्धा चालू केलेली आहे. रसापासून काकवी विकतात. अशा पद्धतीने आपण आपला व्यवसाय चालू करू शकता. अत्यंत छोट्या जागेत नेटनेटका सेटअप करून एक व्यवसाय चालू करू शकता. त्यासाठी Gaarwa Machines आपल्यासोबत आहे.